हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास गुरु पुष्यामृत योगासंबंधी माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. ओम गुरुदेवाय विद्महे, ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरुहा प्रचोदयात. मित्रांनो, गुरु पुष्यामृत योग गुरुवार दिनांक 26 व शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी आहे. पुण्यकाळ मित्रांनो रात्री 11:34 पासून सूर्योदयापर्यंत असणार. अर्थात भाद्रपद कृष्ण दशमी तिथीला गुरु पुष्यामृत योग रात्रीच्या वेळी आहे. त्यामुळे आपल्याला करण्यासारखे फार कमी योग आहेत मित्रांनो. मित्रांनो, अंतरिक्षातील 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले की काही ठराविक काळासाठी गुरु पुष्यामृत योगाचा उदय होतो. हा योग अत्यंत शुभ समजला जातो, कारण गुरु आणि शनी हे अंतराळातील फार मोठे व महत्वाचे कारक ग्रह आहेत. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे आणि तो कायद्याचा, सत्याचा, न्यायाचा कारक ग्रह आहे. मित्रांनो, सर्व देवांचा देवगुरु बृहस्पती आहे. गुरु धर्मज्ञानांचा, ब्रह्मज्ञानाचा कारक ग्रह. गुरुशिवाय ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही, म्हणून याची सुरुवात देहधारी दीक्षा गुरुपासून करावी लागते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले धार्मिक अनुष्ठान, दानधर्म, पूजा, मंत्र, तंत्र, जप, ध्यानधारणा, साधना ही पुण्याई ठरते, पुण्यदायी ठरते. पण त्यांचा आपल्या जन्मकुंडलीशी कसा संबंध आहे यावर गुरु शनीचे शुभाशुभ फळ अवलंबून असणार आहे. तेव्हा आपल्याला रात्री या काळामध्ये करण्यासारखे केवळ मंत्र जप आहे. जो गुरु मंत्र आहे तुमचा, दीक्षा गुरु मंत्र देहधारी गुरुने दिलेला, त्याचा आपण मंत्र जप करू शकता. संकल्प सोडण्याची काही गरज नाही आणि ध्यानधारणा देखील आपण करू शकता मित्रांनो. पण इतर ज्या वेळेला तुम्ही मंत्र, जाहीर मंत्र घेत असाल, जप करत असाल, तर त्याचा मात्र संकल्प आपल्याला सोडावा लागणार. आणि प्रथम आपल्या कुंडलीशी पडताळून पहा की गुरु आपल्याला कसा आहे, शनी आपल्याला कसा आहे. हे जर शुभ असतील तर शुभ फळ मिळतील, म्हणजे त्याचा उपयोग होणार आहे, तुम्ही जे करणार आहे त्याचा उपयोग होणार आहे. आणि जर अशुभ असतील तर आपल्याला त्याचा काही उपयोग होणार नाही. पण गुरु हा धार्मिक बाबतीत आपल्याला शुभ असो अशुभ असो तो चांगले फळ देतो, शनी मात्र देत नाही मित्रांनो. तर जर मिश्र पद्धतीने असेल तर मिश्र स्वरूपाचे आपल्याला फळ मिळणार आहे. तेव्हा आपण आपल्या कुंडलीशी या कसे हे ग्रह आहेत गुरु आणि शनी हे एकदा पडताळून पहा. म्हणजे पुढच्या किंवा ह्याच गुरु पुष्यामृत योग आपल्याला कसा जाईल हे आपल्याला लक्षात येईल मित्रांनो. शनी आणि गुरु ग्रहाचे महत्व आपल्या जीवनात अनमोल आहे. गुरु धर्माचा कारक ग्रह आहे, जो धर्माने वागतो त्यालाच तो चांगले फळ प्रदान करतो. आणि शनी कायदा, सदाचार, नीतिमत्तेचा, सत्याचा कारक ग्रह आहे. या गुणांच्या अनुषंगाने आपण जर वर्तन असेल, आपले धर्माचरण किंवा सदाचार आपले हे जे असेल तरच आपल्याला शनी थोडेफार चांगले फळ देण्याचा विचार करतो मित्रांनो, अन्यथा नाही मित्रांनो. जो याप्रमाणे वागतो त्याला शनिदेव अभय प्रदान करतो, हे कायमचे लक्षात ठेवा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरु पुष्यामृत योगा संबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारास शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.